नमस्कार मैत्रिणीनं मी संजीवनी शेळके आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे कोकणातील गौरी ओसा हो आणण्याची पद्धत कशी आहे ती आज मी दाखवणार आहे तर चला तुम्ही सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका का घारा हाची तलक्षमी आली तुमचे घारा हाची <ण्चारीग> तलक्षी आली तुमचे गारा हा चितलक्षमी आली तुमचे घारा

Look. beep sí, जी डोरा बुरा पतुरे तुजी डोरा बुरा पुरा बुरा पुरा पुरु ख उस खाली नोटा खुस हो गौरे नज्वरी गौर व सुनित गौरे नज Untertitelung im nie